आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम, आत्मा नमस्ते सर्वांना. मी वैजयंती खरात पुण्यातून बोलते आणि मी रेकीला जुडले बारा जूनला, सहा महिने झाले.
हं.
आणि
छान.
माझ्यामध्ये पण निगेटिव्हिटी खूप होती. म्हणजे जर कुणी जराही बोललं तरी मला म्हणजे रडायला सारखं यायचं, जरा थोडंसंही जरा बोललं तरी.
हं.
घरामध्ये पण प्रॉब्लेम्स भरपूर होते.
हं.
पण जसं रेकीला जुडली तेव्हापासून सगळे प्रॉब्लेम माझे सॉल्व्ह झाले.
हं.
मला मणक्याचाही प्रॉब्लेम होता आणि सगळ्यात महत्त्वाचा माझा हात उजवा पंधरा वर्षापासून दुखतोय. म्हणजे मी कधी अशी शांत झोपलेली नव्हती. पण जसं मेडिटेशन फर्स्ट लेवलचं केलं मी, तर म्हणजे कधी ते हाताचं दुखणं माझ्या गेलं पंधरा वर्षाचं मला कळलं पण नाहीये ते.
वाव.
हो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्याच यांनी म्हणजे आता निगेटिव्हिटी पण नाही माझ्यामध्ये. म्हणजे कुणी काय बोललं तरी मला आता म्हणजे काय हे होत नाही, म्हणजे राग वगैरे येत नाही.
माफ करा.
हा, राग वगैरे येत नाही आता. मी तिथे सोडून देते तिथे लगेच. म्हणजे पहिलं कसं लगेच मनामध्ये यायचं आता.
हं.
आणि आता असं झालं की कुणी निगेटिव्ह बोललं तरी म्हणजे मला असं वाटतं याच्यापासून जरा थोडंसं लांब जावं लगेच, असं व्हायला लागलं.
हा.
दुसरी गोष्ट, आम्ही बहिणीच्या हा नंदेच्या मुलाला रेकी दिली होती. तो थोडासा मतिमंद आहे.
हा. हं.
त्याला दोन महिने झाले रेकी देते मी, पण त्याच्यामध्ये पण खूप प्रगती झाली.
किती वय आहे ताई त्याचं?
त्याचं वय आता चोवीस आहे.
लक्षात घ्या हा, वैजयंती काय सांगता आहेत तर चोवीस वर्षाची व्यक्ती मतिमंद गतिमंद आहे आणि त्यांना ताईंनी एनर्जी पुरवली. किती दिवस? दोन महिने. आणि त्यांच्यामध्ये काय बदल झालाय ना, सांगा बरं वैजयंती.
ऍक्च्युली तो काय करायचा म्हणजे असं भिंतीला, मोबाईलशी, म्हणजे काही दिसेल ना, गाडी दिसली त्याच्याशी बोलणार तो.
हो.
आणि जेवताना चपाती बरोबर बोलेल आणि हात झटकणार, म्हणजे असं काहीतरी वेगळा काहीतरी प्रकार करायचा.
हं.
तर त्यांच्या घरातल्यांनी म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाहिलं होतं ज्योतिषांकडे वगैरे, तर सगळ्यांनी सांगितलं होतं की हा लहानपणापासूनच असा आहे, याच्यामध्ये फरक पडणार नाही.
हं.
पण जस्ट माझी बहीण म्हणली, तू बघ, तुला जर वाटत असेल तर कर ट्राय, थोडंसं दे त्याला रेकी. म्हणून मी जस्ट चालू केलं.
हं.
आता तो जॉब करतोय डी वाय पाटील कॉलेजमध्ये. आणि तो मला रोज सांगतो की ताई आज मला लोक अशी अशी म्हटले की माझ्यामध्ये.
हं.
आणि दुसरी गोष्ट, मेडिटेशन पण दिलं, एक महिना झालं.
हं.
तर तो थोडासा वाकून चालायचा, स्ट्रेट चालतो, त्याच्या लक्षामध्ये राहतं आणि बोलायला छान लागलाय.
हं.
त्याचे हाताचे वारे वगैरे ते पूर्णपणे बंद झालाय. म्हणजे आता तीच मला त्यांच्या घरातले सगळे सांगतात की हा पहिला वेगळा होता, आता जरा थोडासा वेगळा दिसतो. फक्त घरात त्यांच्या फक्त बहिणीला माहिती आहे माझ्या की मी रेकी देते त्याला, बाकी कुणाला माहिती नाही ही गोष्ट. पण मला पण त्याला बघितल्यावरती खूप छान वाटतं की तो इतका म्हणजे छान झालाय, जे त्याच्या शरीरामध्ये प्रगती खूप छान झाली. पहिला कसा एकदम असा सडपातळ आणि एकदम म्हणजे चेहऱ्यावरती ग्लो वगैरे काही नव्हता त्याच्या. आता तब्येत वगैरे छान झाली, चेहऱ्यावरती ग्लो आलाय. तर त्याला घरातलेच म्हणतात किंवा बाहेरचे म्हणतात, अरे तू खूप छान दिसायला लागला रे आता, काय करतोस तू? तर त्याचा फोन आला की एक थोडंसं मनाला समाधान वाटतं की हा आपण काहीतरी शिकलोय.
सुंदर. तुम्ही सांगितलंय का त्याला की तुम्ही रेकी देत आहात म्हणून?
हा तो रोज अ, रेकी घेतो माझ्याकडून. रोज मला बारा वाजता तू आपलं हे झालं की तरी मला तो फोन करतो. रेकी घेतल्याशिवाय तो झोपतच नाहीये.
येस. <laughs> खूप सुंदर, खूप सुंदर. येस, खूप.
आठ अ, मला वाटतं तो आठवड्याला मला दोन आठवड्याला पाचशे रुपये तो देतो मला. नाही ताई म्हणून माझ्या बहिणीने सांगितलं होतं की हिच्या मॅडमनं सांगितलेलं आहे, थोडे का होईना तू पैसे द्यायचे, त्याच्याशिवाय रेकी घ्यायची नाही, कारण ते तुला हे होणार नाही.
येस.
मग तो पाचशे रुपये का होईना मला पंधरा दिवसातून देणार म्हणजे देणार. मग तो ताई मला खूप फरक पडतो.
बहिणीच्या नंदेचा बहिणीच्या नंदेचा मुलगा.
हो, बहिणीच्या नंदेचा मुलगा.
प्रयत्न केला तर काही होते की नाही?
हो.
ओके, एक ग्रँडमास्टर जर काही प्रयत्न करतोय ना तर काहीही होते. फक्त आता यांच्या परिस्थितीमध्ये रिझल्ट पटकन आलाय. मे बी एखाद्या वेळेस वेळ लागू शकते, पण रिझल्ट येणार. ओके, विश्वास आणि ऊर्जा द्या. विश्वास आणि या ब्रह्मांडावर विश्वास ठेवा. बघा कसे रिझल्ट येतात तर.
हा मॅडम.
आहे ना? हे म्हणजे खरं तर आश्चर्य आणि खूप छान, खूप धन्यवाद वैजयंती, खूप ब्लेसिंग तुम्हाला मिळत आहे त्या सगळ्यामधून.
हो मॅडम. दुसरी गोष्ट अशी मॅडम की मी सत्संग करते पंधरा पंधरा वर्षापेक्षा जास्त झाली.
हां.
मेडिटेशन करते पण म्हणजे कधी असं हे नाही लागलं, माझं लिंक नाही लागली.
हां.
तुम्हाला माहिती आहे माझी छोटी बहीण ज्योती आणि मी एक अ, रेकीला जुडण्याच्या आधी एक चार ते पाच महिने आम्ही एवढं वेडं झालो होतो की सगळे लोक म्हणतात मेडिटेशन करतात आणि ह्यांची लिंक लागते पण आपली का नाही लागत.
हं. हं.
ते जुडण्याच्या पाठीमागचं कारण हे आज कळलं मला की असं पण होऊ शकतं की आत्ता जुडल्यावरती हा लक्षात येतं.
हां, हां.
सत्संगमध्ये सांगायचे आमचे गुरु जे निरंकारी गुरु आहेत सुदीक्षा माता, की हा निराकार आहे, तु-, तुमच्या अंगसंग आहे.
हं.
पण आम्ही म्हणायचो अंगसंग आहे तर दिसत का नाहीये, समजत का नाहीये. पण आत्ता जाणवतं की तो आपल्या हातालाही जाणवतो.
हं. हां, हां.
आपण, अ, सिम्बॉल टाकतो आणि आपण हे करतो.
हां.
मी एक दिवस अशी संध्याकाळची घरात बसली, ते सिम्बॉल टाकला की क्लिनिंगसाठी नाही का, आणि असं थोडंसं हात वरती केला तर माझ्या हाताला जाणवत होतं की आपला हात पाठीमागे सरकतोय.
हं. हं.
तर म्हणजे माझ्या हे असं पण काही असू शकतं की हा निराकार आपल्या अंगसंग आहे. आमच्या गुरु नेहमी सांगायचे की हा तुमच्या बरोबर आहे, अंगसंग आहे. पण पंधरा वर्षात मला जे कळलं नाही, जे तुमच्या जवळ आल्यानंतर मला हे ज्ञान कळलं. त्या गोष्टीची मला खरंच खूप म्हणजे मी तुमच्याबद्दल धन्यवाद देते तुम्हाला, की जे मला कधी माझ्या जीवनात शिकायला नाही मिळालं, तीस वर्ष आली, पण तुमच्या जवळ आल्यावर मला ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या. आणि मला खरंच म्हणजे आध्यात्मिकेची खूप हे होती गोडी, पण घरातल्यांना तेवढं हे नाहीये. पण असं वाटतं तर मला काही जे पाहिजे ते मला मिळतच नाही. खूप फिरले मी पण सगळीकडे, पण एवढ्या सहा महिन्यात तुमच्या तुमच्याशी जुडले मी आणि मला हे जाणवलं की हा काहीतरी आहे बघ.
असंच असतं वैजयंती, कुटुंबामधून सपोर्ट मिळेलच असं नाही आहे. अ, आध्यात्मिकतेसोबत जोडणारा एखादा सोल एखाद्या कुटुंबात जन्माला येतो ना. <laughs> आहे ना.
ते तर आहेच ना.
आणि बाकीचे सदस्य आपली परीक्षा घ्यायला असतात. <laughs>
प- परीक्षा तर खूप घेतली माझी. जसं आता अ, ताईंना सांगितलं की निगेटिव्हिटी खूप खेचते. सुरुवातीला मला असं वाटायचं, घरातून खूप म्हणजे मला प्रॉब्लेम्स यायला लागले होते, खूप खेचायचे पाठीमागे.
हं.
पण नाही, म्हणजे मी पण हे नाही केलं, म्हटलं नाही सोडायचं.
हं.
आणि मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा तुम्ही मला अ, हे शक्तिपात दिला की असं जाणवलं की आपला सूक्ष्म जीव जो आहे तो आपला आतमध्ये फिरतोय.
हां.
असं मी म्हणायची मुलीला, म्हटलं माझा जरा एक दिवस व्हिडिओ काढून ठेव ग, मला असं वाटतं की मी गोल फिरते. तर ती म्हटली आम्हाला तर तू दिसत नाही गोल फिरलेली, पण तुला का असं वाटतंय? पण जेव्हा तुम्ही एक दिवस सांगितलं त्याचा अर्थ की हा आपण फिरतो दिसतो, तेव्हापासून मला थोडं विश्वास आला की हा.
आतला प्रवास सुरू आहे खूप छान प्रकारे. हं.
आणि खूप धक्के वगैरे म्हणजे झटके लागायचे आणि सतत तुमचा आवाज ऐकला की मी फिरायला चालू करायचे आतमधून. माहिती नाही मला काय होत होतं, पण तुमचा आवाज ऐकला की मी ते मनाने होत होतं माझ्या आतमध्ये, मला माहिती नाही.
हं.
पण तुम्ही सांगितलं आत्ता एकदम शांत झाले.
हं. खूप छान.
त्यांना
रेकी आधी कोणाकोणाला दिली?
अं, रेकी तर मी सगळ्या घरात म्हणजे मम्मीला दिली, ऑपरेशन झालं तेव्हा.
हं.
तुम्हाला मी तो अनुभव सांगितला की मम्मीला खूप त्रास होत होता, अं, म्हणजे भूल उतरल्यानंतर.
हं.
मग रेकी दिली तर मम्मीला खूप बरं वाटायला लागलं लगेच.
हं.
पण त्या दिवशी मी सांगितलं तुम्हाला, मी झोपायला गेले होते तर तुम्ही म्हणला एनर्जी मिळतात आता तुम्हाला.
हं. हं.
पण ही गोष्ट मला माहिती नव्हती, मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी विचारली.
हं.
म्हणजे मला तिथं जाणवलं स्वतःला की हा कुठली तरी एनर्जी आहे की मला ती आतमध्येच जाऊ देत नव्हती. आणि मी इतकी घाबरून गेले की असं मला वाटत होतं माझा श्वास घेता येत नाहीये मला, हार्टबीट म्हणजे खूप जोरात म्हणजे हे होत होते. रात्री दोन वाजता मी डायरेक्ट त्यांना म्हटले, दरवाजा उघडा, आणि मी रात्री गेट वाजता गेटवरती, हा दोन वाजता त्यांना गेट उघडलं, रस्त्यावरती येऊन उभा राहिले मी. आणि एक वाऱ्याची इतकी हलकी म्हणजे हवा आली ना, की एकदम दोन मिनिटात माझं शरीर एकदम शांत झालं, म्हणजे एकदम थंड झालं. आणि असं मला वाटलं हां, मी कुठेतरी रिलॅक्स झाली माझी बॉडी. पण तिथे मला आतमध्ये एंट्रीच करू देत नव्हतं. म्हणजे माहिती नाही मला काय होत होतं. पण मी खूप आणि त्यावेळी एवढं लक्षात आलं नाही की काहीतरी प्रॉब्लेम आहे. मी म्हटलं माझी तब्येत किती खराब होती वाटतंय ती. आणि ज्योती आणि मम्मी आतमध्ये दोघींना सोडून आले पळून मी बाहेर.
<laughs>
हां, मग दुसऱ्या दिवशीपासून मी त्यांना
तुमच्या मदतीची गरज होती. तुम्ही सिम्बॉल होते तुमच्याकडे, तुमच्याकडे ऊर्जा होती. तुमच्या माध्यमातून एका प्रार्थनेने ती जी नकारात्मक ऊर्जा आहे ती तिला अ, मदत मिळाली असती. पण ठीक आहे, जे आहे ते. तिचा तो वेळ नाही.
त्यावेळी मला काही समजलंच नाही मॅडम असं. आणि रात्री दोन वाजता पण मी रस्त्यावरती येऊन उभा राहिले.
काय?
पण तेव्हा म्हणजे ती फिलिंग होती ना मला, काहीतरी वेगळी जाणवली.
हां. नक्कीच. खूप छान. ऊर्जामय ऊर्जामय घर झालं आहे. तुमच्या दोन्ही नातवंड नातवंडांना सुद्धा वागवताना आता थकता का तुम्ही?
हो. हो.
आता त्यांच्याबद्दलच्या तक्रारी पण कमी झाल्या वैजयंती, हो ना?
हो, हो, शांत झालेत आता ती दोघंही. जावई पण आता तिकडे गेलेत बँगलोरला.
छान. हं.
त्यांचंही जॉबचं व्यवस्थित चालू आहे.
हं.
रात्री तिकडेच होते मी. रात्री बारा वाजता गेले मी. चालू असतानाच इथून, कारण झोपायला झोपायला तिच्याकडे जायला लागतं मला.
सेशन. हं. हं, हं. तर अ, कुठेतरी आयुष्यामध्ये खूप सकारात्मक बदल होतोच होतो. ग्रँडमास्टरमध्ये काय बरं आवडलं?
ग्रँडमास्टरमध्ये मला सगळंच आवडलं मॅडम. मेडिटेशन वगैरे सगळं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शोल्डर व्हा दुसऱ्याची. ते मी आता घरात कुणालाही नाही आवडलं तरी म्हणजे आता माझं कुणी काय सांगितलं की असं वाटतं त्याला मदत केली पाहिजे आपण. आर्थिक नाही करू शकत पण कुठल्यातरी ह्याच्यातून आपण त्याला मदत केली पाहिजे. तर ते चालू आहे माझं.
ऊर्जा हं. खूप सुंदर.
आणि मला मनाला आतून आतून वाटतं की हां, तर केलंच पाहिजे आपण. कारण आता समोरची व्यक्ती एवढा विश्वास ठेवते आपल्यावरती, काहीतरी सांगते आपल्याला, तर त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
तुमची हीलिंग पॉवर छान आहे ना, तर तुम्ही हीलिंगमध्ये छान प्रकारे मदत करा इतरांना. ज्या अर्थी एका व्यक्तीला या परिस्थितीमधून तुम्ही इथपर्यंत आणलाय, स्वतः जॉब करून, स्वतः त्यांच्या अ, शरीर मानसिक सायकिक आहे ना तो प्रॉब्लेम, आहे की नाही?
हो.
त्यावर तुम्ही इलाज केला, सेकंड डिग्रीच्या त्या प्रोटोकॉलनी खूप मोठ्या प्रमाणात केला. आता ग्रँड मास्टरचा प्रोटोकॉल वापरसाल तर तुम्हाला अफलातून रिझल्ट येणार आहे त्यामध्ये.
हं.
तर तुम्ही ते करत राहा.
हं.
प्रामाणिकपणे केलं की सगळ्या गोष्टी छान होतात.
हं. हो मॅडम, मी करते त्याच्यासाठी. कारण मला असं म्हणजे खूप बरं वाटतं त्याला पाहिल्यावरती. त्याच्यामध्ये जी प्रगती झाली आहे ना, की इतक्या दिवसापासून त्याला इतक्या लोकांनी सांगितलं की हा लहानपणापासून असाच आहे.
हं.
पण आता इतका छान बोलतो तो, म्हणजे आता काहीच करत नाही. शांत असतो, ऑफिसमध्ये जातो आणि काम पण छान करतो. फक्त एवढंच म्हटलं की ताई माझ्या कधी कधी एखाद दुसरा शब्द लक्षात राहत नाही, तर यासाठी काहीतरी कर. तर म्हटलं ठीक आहे.
मेडिटेशनला जोडा.
हो.
मेडिटेशनला जोडा आणि जर येत असेल तर नक्की ये, तू सुद्धा रेकी शिक. एक सल्ला द्यायचा अशा लोकांना. छान. आपण माध्यम व्हायचं ऊर्जा त्यांच्या आयुष्यामध्ये परमनंट करायला. ओके. आणि अ, तुमचा आता नवी तुमचा सुद्धा ब्युटी चा आहे ना आणि त्याची बिझनेस हिलिंग केली आपण.
हो. कालच केली. हो मॅडम. अ, सोमवारपासून माझं पार्लर पण चालू होतंय.
हां. आणि अगोदरच हिलिंग पण होऊन गेली. योगायोग असतात ह्या सगळ्या गोष्टींचे.
हो.
अ, खरं तर दुसरी जागा होती आणि वेळेवर जागा चेंज करून सुद्धा त्या प्रॉपर जागेची हिलिंग झाली. छान रिझल्ट येणार आहे.
हो.
हं.
Thank you.
खूप सुंदर. तुमच्या कुटुंबात हं, बोला.
सगळ्यात महत्वाचं मुल- मुलीचं लग्न पण छान झालं तुमच्या कृपेने. तुम्ही जसं सांगितलं होतं एकदम, म्हणजे अडचण कुठेच आली नाही मॅडम.
आता ठीक आहे. हां.
सगळं व्यवस्थित झालं. जिथली तिथं म्हणजे कुठेच कमी नाही पडले.
हां. ते सुद्धा खूप सारं टेन्शन होतं तेव्हा मधल्या काळामध्ये तुम्हाला.
दोन्ही मुलांनी व्यवस्थित केलं.
बघा ग्रँडमास्टर सुरू झालं आणि मध्ये मुलीच्या लग्नाचा वेळ आला.
हं.
आता कसं होईल मॅम? पण झालं की नाही बरं सगळं?
हो, सगळं व्यवस्थित झालं. मुलाचा जॉब पण छान लागला. जे विश होत्या दोन तीन त्या पण सगळ्या पूर्ण झाल्या माझ्या. जावयांचा जॉब छान लागला. सगळ्यात महत्वाचं.
येस. हां, दीपाला बोलायचंय.
आत्मा नमस्ते सर्वांना. वैजयंतीताई, किती मुलं आहेत तुम्हाला?
मला तीन मुलं आहेत, दोन मुली आणि एक मुलगा.
तुम्हाला बघून वाटतच नाही दोन मुलं, दोन मुली, एक मुलगा असेल आणि लग्न झालं असणार.
बापरे. नाही, अं, मोठी मुलगी तीस वर्षाची आहे मॅडम माझी.
आणि म्हणजे हे नाही, खरंच वाटत नाही. रिव्हर्स जर्नीचं एक बेस्ट एक्झाम्पल वाटतंय.
हा, रिव्हर्स जर्नी म्हणाल माझी तर तीस वर्षांनी परत मी छोटी झाली, कारण एनर्जी लेवल माझी खूप वाढली आहे आता.
पहिला नंबर. आपल्या बॅच, तुमच्या बॅचमध्ये पहिला नंबर तीस वर्षांनी मागे गेल्या त्या. <laughs>
हो मॅडम, तीस वर्षांनी पाठीमागे. कारण आता कंटाळा येत नाहीये मॅडम दिवसभरही मला बिलकुल.
हां. अगोदर एक तक्रार होती, की मला घरी पण बघावं लागते, मुलीकडे पण जावं लागते मॅम. आहे ना वैजयंती?
हो, खूप म्हणजे खूप थकून जात होते मी.
हं.
पण आता काय, आणि सगळं आता घरात व्यवस्थित चालू आहे. काहीच अडचण नाहीये कुठे. म्हणजे मिस्टर पण व्यवस्थित आहेत आणि मुलंही व्यवस्थित आहेत, त्यामुळे कुठेच काही नाही. सगळं म्हणजे शांत झालंय घर पूर्ण. जी पहिलं हे होतं.
म्हणजे कुठेतरी आपल्याला शांत होण्याची गरज होती.
हां, माहिती नाही, पण बदल झालाय खूप.
येस. आपण अ, लक्षात घ्या, यामध्ये काही वाईट वाटण्यासारखं नाहीये. अ, घरामधील कुठलीही व्यक्ती असू दे, जी व्यक्ती रेकीसोबत जुडली आहे, जी व्यक्ती ऊर्जेसोबत जुडली आहे, ती ब्रह्मांडाने निवडली आहे, की आता या कुटुंबाच्या मध्ये सगळी पॉझिटिव्हिटी आणण्याची जबाबदारी तुझी आहे. ओके.
बरोबर.
आणि मग ती पहिले पहिला बदल आहे की स्वतःला शांत करणे. मी स्वतः शांत झाले, माझ्यामध्ये पॉझिटिव्हिटी आली, की मी दुसऱ्याला देऊ शकेल ना, नाहीतर मी दुसऱ्याला कशी देणार? म्हणून पहिला बदल स्वतःमध्ये.
हो मॅडम, ते तर झालंय. म्हणजे आता खूप शांत झाली मी पण आणि असं म्हणजे कुणाबद्दल काही बोल बोलायची इच्छा पण होत नाही. कुणी बोलत असेल तर मी शांत बसते.
गॉसिपिंग बंद.
बंद केली.
हां.
पूर्ण बंद झाली. सगळे म्हणतात आणि म्हणजे कसं बाकीचे लोकं थोडेसे म्हणजे रिलेशन पण खूप छान झाले. बहिणी वगैरे जे बोलत नव्हते ते आता थोडंसं जरा व्यवस्थित बोलायला लागले. म्हणजे रिस्पेक्ट मिळतो आता. त्या गोष्टी व्हायला लागल्या.
आणि एक स सगळ्यात मोठा तुम्ही थर्ड डिग्री पर्यंतच एक अनुभव सांगितला होता सर्वांना, तुमच्या जागेचा प्रश्न. तो सुद्धा छान प्रकारे मार्गी लागला.
हो. मार्गी लागलाय मॅडम.
आहे ना?
तो तर जागेचा प्रश्न तीस वर्षापासून आम्ही हे करत होतो. पण जसं रेकीला जुडले मी, विश टाकली होती आणि फोन आला मला.
हं.
आता बिल्डरकडेच आहे ती फाईल दिलेली आहे, काम चालू आहे त्याच्यावरती.
हां.
पण या ब्रह्मांडीय ऊर्जेमुळं ते होणार एवढी मला गॅरंटी आहे.
नक्कीच.
त्याच्याबद्दल आणि तुमचेही आभार मॅडम.
ब्रह्मांड कोणाला कमी, कोणाला जास्त. आता आपल्याच एवढ्या लोकांपैकी कोणाच्या पारड्यामध्ये भरभरून मिळालं आहे, कोणाच्या पारड्यामध्ये थोडं आहे, कोणाचे आहे. काय आहे ना, तुमची आस केवढी होती, आपला सोल कित केवढा आहे, आपला आध्यात्मिक प्रवास अगोदरचा किती आहे, यावर या सगळ्या गोष्टी आहेत बरं का. ओके. एक आध्यात्मिक प्रवासानंतर आपण इथपर्यंत आलेलो, आपल्याला पटकन रिझल्ट येतो किंवा आपली परीक्षा किती राहिली आहे, किती झाली आहे, अनेक सगळ्या गोष्टी आहेत. तर अ, बस माझ्या पारड्यामध्ये जे मिळालं आहे त्याला मी धन्यवाद मानावा आणि माझ्या क्षमतेचा अधिक अधिक विकास करावा त्या ब्रह्मांडाकडून मोठ्या प्रमाणात घेण्यासाठी. रेकी शिकणे, ब्रह्मांडीय ऊर्जेसोबत जोडणे म्हणजे काय, तर माझी जी क्षमता आहे ती दुःख निवारण करण्याची, ती आर्थिकता आर्थिकतेची, ती सामाजिकतेची, ती माझे नाते सांभाळण्याची, त्या क्षमतेमध्ये मी माझा विकास केला आहे. माझ्या शारीरिक क्षमतेचा विकास केला आहे आणि जसा विकास झाला, विकारांवर मी मात मिळवली आहे. म्हणजे माझं आरोग्य तंदुरुस्त केलं आहे.
हो मॅडम.
जशी मी अ, माझी क्षमता वाढवली आहे, माझी आर्थिक समृद्धी मी केली आहे. जशी माझी क्षमता वाढली आहे, माझे नातेसंबंध छान झाले आहे. कारण ते सगळं सांभाळण्याची क्षमता माझ्या हातून वाढतेय.
हो मॅडम.
आतला बदल आहे. आतून होणारा बदल आहे. आणि हे सर्व सर्व कमावण्याची क्षमता प्रत्येकाच्या आतमध्ये आहे, तिचा विकास करायचा आहे.
हो. चालेल मॅडम.
खूप सुंदर. खूप छान. ऐकतच राहावे अनुभव.
धन्यवाद मॅडम.
आणि ते सुद्धा विशेष विशेषच निवडून सांगितले आहेत, हो ना? नक्कीच ऊर्जेवर विश्वास ठेवा, सगळ्यांनी पुढे या. हं?
आत्मा नमस्ते. धन्यवाद मॅडम.
आत्मा नमस्ते. खूप धन्यवाद.
खरंच मॅडम, तुम्ही जीवनात आला आणि ह्या सहा सहा महिन्यात माझ्या जीवनातच फरक, म्हणजे पूर्ण जीवन माझं सगळं चेंज झालंय तुमच्यामुळे. तर माहिती नाही खरंच. Thank you.
मी तर बाबा फक्त तुमची रिव्हर्स जर्नी
तुमचे thank you आणि या ब्रह्मांडाचे.
तुमच्या रिव्हर्स जर्नीची क्रेडिट घेणार, बाकी सगळं क्रेडिट तुम्हालाच देणार. ओके. <laughs> हां, कारण तुमचे आभार, तुमचे thank you, त्या सगळ्या गोष्टी ऐकून असं ना हो की एखाद्या वेळेस आला अहंकार, तो आला ना तर मग माझी मोठी पंचायत होईल, आहे ना?
Thank you. हं. नाही.
म्हणून त्याला कुठेतरी डिटॅचमेंटमध्ये राहू द्या. अति प्रेमातही पडायचं नाही आहे, जवळही जायचं नाही आहे आणि सगळ्यांसाठी सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. मला भीती वाटते कधी-कधी छोट्या-छोट्या या गोष्टींची.
हो मॅडम.
फक्त काय तर कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी छान प्रकारे या ब्रह्मांडाची कृपा असावी, सगळ्यांच्या आयुष्यामध्ये असा आनंद असावा. आणि मंजुश्री हीलिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून अनेक हजारो असे ग्रँडमास्टर घडू देत की ज्यांच्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत ऊर्जा पोहोचू दे, अनेक लोकांचं रोग निवारण होऊ दे, एक किती कुटुंबांमध्ये असा पुन्हा आनंद येऊ दे. आहे ना?
हो मॅडम.
नक्कीच हिलिंग देत राहा, प्रोफेशनली हिलिंग द्या. खूप छान तुम्ही शिकला आहात, तुम्ही कोणीच कमी नाही आहात. प्रत्येक जण ऊर्जावान आहे, तेवढंच पॉवरफुल आहे. तुम्ही फक्त योग्य प्रकारे पुढे जा. जे दिलं आहे व्हिडिओ बघा आणि आणि प्रोटोकॉल करा. सो तुमची प्रॅक्टिस होईपर्यंत तुम्हाला रिझल्ट येतोच. युनिव्हर्सवर विश्वास ठेवा.
हो मॅडम. Thank you.
तुमची कुठेही हार होणार नाही, तुम्ही जिंकणारच आहात.
धन्यवाद मॅडम. Thank you, thank you. धन्यवाद मॅडम, धन्यवाद. ब्रह्मांडाचे आणि तुमचे खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि मला खूप ऍडजस्ट करून घेतलं त्याच्याबद्दल खूप धन्यवाद.
खूप कदाचित तुमच्या माध्यमातून त्या अनेक लोकांच्या आयुष्यात बदल घडायचा असेल, म्हणून ब्रह्मांडाने मला ती ऍडजस्टमेंट करण्याची सद्बुद्धी दिली. हो ना?
हो मॅडम.
आपण कोण करणार? जे काही आहे ते युनिव्हर्स करून घेत असतं. बस, हे शरीर फक्त माध्यम आहे. युनिव्हर्सने निवडलं आहे की मंजुश्री आता वैजयंतीला पुढे घ्यायचं आहे, पुढे ओढायचं आहे, बस.
जोपर्यंत ते ब्रह्मांड ठरवणार तोपर्यंत हे कार्य सुरू राहणार. ज्या दिवशी ब्रह्मांडाचं म्हणणं असेल शांत राहा, त्या दिवशी शांत राहूया. <laughs> आहे की नाही? युनिव्हर्स ठरवणार आहे की काय काय घडवून घ्यायचं आहे आणि माहिती नाही मला काय काय होणार आहे. एवढं मात्र नक्की, एवढं समजतं आता की जेही काही होणार आहे ते खूप सुंदर, खूप छान, खूप मस्त मस्त होणार आहे. माझ्याच आयुष्यात नाही तर आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आणि आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सानिध्यात येणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सगळं छान छानच होणार आहे. एवढं मात्र वाटतं मला, मनापासून वाटतं.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
आनंदी आनंद सर्वीकडे. खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. एक ध्यानी व्यक्ती जर कुटुंबामध्ये आहे तर तो संपूर्ण कुटुंबाला ऊर्जावान करण्याची क्षमता त्या ध्यानी व्यक्तीमध्ये आहे. तुम्ही जेव्हा चालता वागता तेव्हा तुमचा जो आभा असतो त्या आभामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्ती ऊर्जावान होत असते. तुम्ही ऊर्जा द्यायचा प्रयत्न करा किंवा नका करू, तुमच्या सानिध्यात येणारे लोक पॉझिटिव्ह होतात. कोणाकोणाचा अनुभव आहे सांगा असा की फक्त मॅम माझ्या सोबत राहणारे लोक आपोआपच त्यांच्यामध्ये बदल व्हायला लागला. आता दीपाने सांगितलं, बरोबर ना दीपा? आपोआप होतो. फक्त तुम्हाला स्वतःमध्ये बदल घडवावा लागतो, आजूबाजूचं वातावरण बदलायला लागतं.
हो मॅडम.
खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you. आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते मॅडम. आत्मा नमस्ते.